नमस्कार, मी मेघा, श्री स्वामी समर्थ आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्याही तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. इथं मी पूजेची तयारी करते. पूजा मांडायला आणि देवघराची पूजा करायला मला बरोबर तीन साडेतीन तास लागले होते. पहिल्या वेळेपेक्षा ह्यावेळी थोडी जास्त मोठी पूजा मांडायची होती, त्यामुळे वेळ लागला. पण पूजा मांडल्यानंतर खरंच मनाला खूप भारी वाटलं आणि प्रसन्न वाटत होतं. कारण थोडंसं फुलं भेटली नव्हती म्हणून नाराज होते, पण जे होती त्यामध्येही मी छान अशी पूजा मांडून घेतली होती. आणि रांगोळी मला जमत नाही, पण मी येते तशी काढते. पण आमची मांजर काय ती रांगोळी राहत ठेवू देत नाही. घालून पाच मिनटं बाजूला झालं तरी ती रांगोळी विस्कटून टाकते. त्यानंतर मग जेवणाला लागले. आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. त्यासाठी पोळीसाठी मी इथं कांदा, लसूण, टोमॅटो हे सगळंच गॅसवरती खोबरं भाजून घेतलं होतं आणि छान अशी कटाची आमटी केली होती. ही आमटी मला प्रचंड आवडते. तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त पुरणपोळ्या आणि त्यासोबत बटाट्याच्या भजीसुद्धा केल्या होत्या.